लाईट्स पकडून कार्य करता. हे आहेत कोल्हापूरचे पोह्यांचे पापड आणि एकदम मस्त कोल्हापुरी ठसका आहे त्याला.
ते घेऊन ते पावडे
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही बर्लिनला आलो आहोत आमच्या फ्रेंडकडे आणि गणपती बाप्पाचे आगमन त्याचे सगळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेली आहे की कशी तयारी केली होती आम्ही, गणपती बाप्पांना कसं आणलं होतं घरी, सगळी व्हिडिओ मी सगळे व्हिडिओ जे आहे चॅनलवर अपलोड केलेले आहे. आणि आज आहे बाप्पांचं विसर्जन. त्यांच्याकडे 5 दिवसांचाच गणपती असतो, तर आज विसर्जन करणार आहोत, त्यासाठी तयारी सुरू आहे थोडीफार. तुम्हाला माझ्या हातात फुलं दिसत असतील, हे गार्डनमधले फुलं आहेत, त्याचं थोडंफार डेकोरेशन करायचं आहे. तर इथे असं नदीमध्ये जाऊन वगैरे विसर्जन करता येत नाही, त्याच्यामुळे घरगुती पद्धतीने आम्ही करणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला मोदकाची रेसिपी शेअर करायची आहे. खरं तर ती माझ्यासाठी मी शूट केलेली आहे, कारण मला फारसे मोदक वगैरे येत नाही. तर तुम्हाला पण ती रेसिपी कामात येईल आणि मला पण. तर ती मोदकाची रेसिपी तुम्ही बघू शकता आणि त्यानंतर तुम्ही बघा की आम्ही डेकोरेशन कसं करत आहोत विसर्जनाचं. तर मोदक करण्यासाठी आम्ही इथे घेतले आहे 2 वाटी मैदा आणि त्याला छान चाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे, त्याला पण छान चाळून घेतलेला आहे, जेणेकरून त्याच्यातला काही कचरा किंवा गाठी वगैरे राहणार नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये तूप ॲड केलं आणि तूप ॲड करून छान त्याला मिक्स करून घेतलं. त्याच्या ज्या छान गुठळ्या आहे त्याला व्यवस्थित मोकळ्या केल्या आणि त्यानंतर दुधाने त्याला छान आपण कणकेला जसं मळतो त्या प्रकारे एक गोळा तयार करून घेतला. पाण्याचा पण वापर इथे करू शकतात असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, पण इथे आम्ही दुधाचा वापर केला कारण त्यांनी जो डो आहे तो खूप सॉफ्ट होतो आणि टेस्टी पण होतो. त्यानंतर ओलं खोबरं जे आहे छान मी किसून घेतलं अशा प्रकारे, खूप छान वाटत होतं. आणि सोबतच विलायची पूड जी आहे ती साखर टाकून मी करून घेतली. तर मी सगळं बाकीचं आम्ही सगळं रेडी ठेवलं आणि मग इथे पॅनमध्ये खसखस भाजायला घेतली. थोडीशी आम्ही भाजून घेतलं खसखसला. खसखसचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर ओलं खोबरं टाकलं, त्याला थोडंसं परतवून घेतलं. 4 वाटी ओलं खोबऱ्याला आम्ही 2 वाटी गूळ इथे घेतलेला आहे किसलेला आणि त्याला अगदी थोडा वेळच परतवायचा आहे. आणि थोडा वेळ परतवून झाल्यानंतर त्याचा कलर तुम्हाला थोडा चेंज दिसेल आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तूप ॲड केलेलं आहे. तुपाने पण एकदम छान सॉफ्ट जे सारण आहे ते तयार होतं. वेलची पूड त्याच्यामध्ये ॲड केली, खरंच खूप छान सुगंध येत होता. आणि हे सगळं सारण घेऊन आम्हाला आता जे मोदक करायचे होते ते करण्यासाठी आम्ही पात्या तयार केल्या. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी जसं आम्ही मोदक दाखवले करताना, तशाच प्रकारे मोदक आम्ही इथे तयार केले, पात्या छान लाटून घेतल्या आणि अशा प्रकारे मोदक आम्ही छान तळून घेतले. खरंच खूप छान रेसिपी होती आणि सगळ्यांना प्रचंड आवडली. त्यानंतर मी गेली रांगोळी काढायला, कारण गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी करायची होती आणि इथे बाकी ठिकाणी असं विसर्जन करता येत नाही. तर मी म्हटलं चला थोडं डेकोरेट करूया. तिथे तुम्ही बघू शकता फुलं घेऊन आली होती आणि माझ्याकडे फक्त पांढरी रांगोळी होती. मग हे जे कलर मी भरत आहे, हे सगळे जे कलर आहे हे होळीचे कलर्स आहेत, रांगोळीचे कलर्स नाही. त्याच्यामुळे इतके सुळसुळे होते, पण मला जेवढं जमलं, जेवढी रांगोळी काढता आली पांढऱ्या आणि तेवढं मी काढण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. तर आणि ते खरंच खूप सुंदर दिसतं. तुम्हाला नंतर कळेलच की रांगोळी पूर्ण झाल्यानंतर ते कसं दिसत आहे. तर हे सगळे जे आहेत होळीचे रंग आहे माझ्याकडे, ॲक्च्युली कलर्स नाही आहे रांगोळीचे आणि हे टाकायला खरंच खूप जास्त सुळसुळे आहेत हे सगळे, पण केले ॲडजस्ट. अशा प्रकारची ही रांगोळी काढली आणि या ठिकाणी ठेवतोय हा प्लास्टिकचा टब. या ठिकाणी आपली झाली आहे रांगोळी. टबमध्ये मस्त पाणी भरलं आणि मस्त आपण फुलं ठेवत आहेत. सगळे जर्मनीतले फुलं आहेत हे.
नाही तर काय, परवाच करणार होतो, परवा, मग कालवर आलं, मग आज सकाळी, मग दुपारी.
कोणत्या पण दिवशी केलं असतं तर चाललं असतं.
हा.
हो.
मग एवढे
अरे ते गुलाबजल टाक ना पटकन, व्हिडिओ काढताय, हे टाक पटकन.
सरळ करा.
डाबर गुलाब टाकून टाकतोय.
गुलाबरी
गुलाबजल
साईड साईडला असं गोल फिरव ना.
हो, सगळीकडनं टाकते.
झालं झालं, खूप झालं.
झालं? मस्त झालं रे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाची तयारी.
माळा मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती होशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मन कामन.
हा बँड लागला आता, तुमचं बंद करा, लोक येतील खरं. आणि तुझा
नाही, त्याचा कमी असताना जरा प्रसन्न आवाज आहे बघा.
नको नको नको, तरी येतील पाच.
प्रसन्न आवाज आहे त्याचा.
दोरी बांधते.
देत राहा तुम्ही.
स्ट्रॉ ना तीन स्ट्रॉ टाकायचं.
झालं झालं.
देऊन द्या एक वेळ.
अरे
मारून मारून चाललंय त्यांचं.
ते म्हणतात स्ट्रॉ ना, स्ट्रॉनी प्या ते.
टाक गणपती पुनरागमनाय. आता थोडीशी मूर्तीची हलव.
तुझे मंत्र वगैरे आलेच नाही रजत.
काय मंत्र काय म्हटलं मी?
पुनरागमाय म्हटलं ना तो.
मूर्ती हलव, पूर्ण नको हलव. Very good. आता परत एकदा अक्षर टाक.
आजीने लाईट लावला का? आजी पण येतात.
म्हणून चला आता मूर्ती
मोठा करावा लागेल ना आजींचा.
नाही, सगळे काढायचं असतं ना.
तिकडे काढू ना आपण, जिथे आरती करतो तिथे थोडा जागा नाही आपण का हो?
अच्छा. पप्पा, टेबल वगैरे काय तर पाहिजे ना ठेवायला
आजी तुम्ही पण आल्या व्हिडिओ मध्ये.
कुठे?
तिकडे.
त्याच्यावर आरती करणार आपण ठेवून.
नातू मोठा झाला तुमचा.
हा. उंची खूपच वाढली आहे.
हो,
हुंडा घ्यायचा, दोघांनी हात लावायचा.
मस्त मस्त.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया
मंगल मूर्ती
मंगल मूर्ती मोरया, गणपती
मोरया
गणपती बाप्पा,
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया मोरया.
सावकाश.
गणपती बाप्पा,
एक
1 2 3 4.
मंगल मूर्ती तिकडे थोडी थोडी
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
तिकडे तिकडे.
गणपतीचा जय जयकार.
नाही, इकडे इकडे समोर असं.
गणपती बाप्पा.
आणि आमच्याकडे अंधार पडल्यामुळे <laughs> लाईट्स पकडून कार्यकर्ता, <laughs>
कार्यकर्ता एकदम मंडळाचा.
मंडळाचा कार्यकर्ता. गणपती बाप्पाची शिदोरी झाली आहे तयार.
ते हळद कुंकूचा आणू चला.
करते.
सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
नाही, हे खूप सामान येते म्हणून इथं.
त्याला जसं कम्फर्टेबल आहे तसं करू
तुला जिथनं कम्फर्टेबल आहे तिथनं कर.
तिकडनं जास्ती जागा आहे, तिकडने जा, इकडने आम्ही दोघं जण आहोत.
या तिकडनं इकडनं अडचण होऊन जाईल ना.
बाल प्रतिभा गरम असेल ते.
गणपती बाप्पा मोरया, गणपती
मोरया
गणपती बाप्पा,
बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
ते आडवा कर आता, आडवा कर.
मंगल मूर्ती मोरया.
मस्त आहे.
बसतंय बसतंय.
गणपती गेले गावाला, चैन पडेना
चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर.
पुढच्या वर्षी लवकर या.
1 2 3 4.
2 3.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
नाही तर सॉक्स घालून बस. बॉबीचा गपचूप गपचूप.
ए करा तुमचे ते. रजत तू दिसत नाही.
मुक्ता गेली.
गोली गोली
गोली गोली गोली.
ही रील व्हायरल होऊन जाईल. चांगलं ना, आता भूक लागली पाहिजे.
ए बाबी नाच.
याचं म्हटलंय, गणपतीचं म्हटलंय.
मोदक सांग कसं झालंय?
माझ्या हातात बुडबुड येत आहे.
म्हणजे प्रतिभानेच केलेत पण चव.
हा मस्त.
हातात ना असं एकदम भारी दिसतंय बुडबुड येत.
मोदक कसा झालाय?
सुंदर.
मस्त झालाय ना?
बेस्ट.
आम्ही शाळेत ते मुलींना लेझीम असेल तर मुलांना ते डम्मी असायचे काहीतरी असं.
वा वा, क्या बात है. तुझा ना, तुझा ना,
ती आली स्पेस बार, मला नाही येत.
तुझा ना, तुझा ना, करून तर बा.
चला कसं.
हा स्टार्ट.
1 2 3 गो.
आई गं. मस्त मस्त, एक नंबर.
जास्त
नुसती ग्रेव्ही, नुसती ग्रेव्ही.
कोल्हापूरचे पोह्यांचे पापड,
पनीर आहे का ते पप्पा?
बस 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 बस
हो हो हो.
पनीर आहे का?
हो,
बस बस.
पनीर आहे त्याच्यामध्ये.
काल पण होते गळलेले, काल भेटले नाही ते.
बॉबी, हे तुला हवंय का?
आणि हे काय कुरडया आणि मिक्स आहे ना?
हे हवंय का पोह्याचे पापड?
पापड भारी आहे.
पुसना तेरा तोबा.
गळलं.
कुठं काय होते?
खाऊन पाहू पापड एक नंबर आहे पण.
तुला आता आयडिया होती की असं झालंय लोकांना.
हे आहेत कोल्हापूरचे पोह्यांचे पापड आणि एकदम मस्त कोल्हापुरी ठसका आहे त्याला.
आम्ही मस्त खातो पप्पा, पण हे पापड असं काय करत नाही, मला आवडत नाही.
नाही, फर्स्ट नंतर पण लागतं. कोरड्या कशात.
तर गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो. आज जेवणामध्ये कोल्हापुरी व्हेज भाजी होती, खूप मस्त झाली होती. पण विशेष म्हणजे आजचा मेनू जो होता कोल्हापुरी भाजी आणि त्यानंतर एक पापड होते कोल्हापूरचे खास. आणि खरंच पोह्यांचे होते लाल रंगाचे, तुम्ही बघू शकता. पण प्रत्येक घासामध्ये त्याचा ठसका लागत होता. त्याच्यामुळे कोल्हापूरची भाजी, कोल्हापुरी ठसका जे म्हणतो ना, ते त्या पापडामध्ये सहज दिसत होतं. तर आम्ही 3 फॅमिली होतो जेवायला आणि बाकी सगळ्या गोष्टी खूप मस्त झाल्या. भाजी, भात, वरण, पोळी आणि त्यानंतर कस्टर्ड आणलं होतं जे शेजारची फॅमिली आहे त्यांनी. तर मस्त जेवण झालं. आता बस आराम करायचा आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्या सकाळी रोजच्या वेळेवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.